21 जून शुक्रवार. शिवपुराणानुसार पंडित मिश्राजी महाराजांनी सांगितलेले वट सावित्री पौर्णिमेचे अत्यंत प्रभावशाली उपाय. यावर्षी वटपौर्णिमेचे व्रत 21 जूनला येत आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या नवऱ्याला दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात, उपवास करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाइतके आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करताना उपवास करतात. या दिवशी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली जाते. वडाच्या झाडाखाली आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाकडे प्रार्थना केली जाते. ज्या महिला वटपौर्णिमा दिवशी वटसावित्रीचे व्रत मनोभावे करतात त्या स्त्रियांच्या वैवाहिक दाम्पत्य जीवन अधिक सुखी होऊ शकते. त्यांच्या पतीचे आयुष्य वाढू शकते, दीर्घायुष्य वाढू शकतो. पौर्णिमा दरवर्षी ज्येष्ठ महिन्याला सौभाग्यवती महिला वटसावित्रीचे व्रत अगदी मनोभावे आणि उत्साहाने करत असतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत आहे, कारण हे दीर्घकाळ टिकणारे म्हणजे दीर्घायुष्य जगणारं झाड आहे. तर त्याचे प्रतीक म्हणून वडाच्या झाडाची पूजा या दिवशी केली जाते. जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो व त्याचबरोबर महिलांचे सौभाग्य अबाधित राहावा या सर्व कारणासाठी वटसावित्रीची पूजा केली जाते. आता आपण पूजा कशी करायची ते बघूया. वेगवेगळ्या भागामध्ये थोडाफार फरकाने पूजेची पद्धतसुद्धा बदलते. तर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून घ्यायचं. तुम्हाला या दिवशी केस धुवायचे असतील तरी तुम्ही ते नक्की धुवू शकता. सुरुवात आपल्याला गणपती बाप्पाच्या पूजनापासून करायची असते, म्हणजे गणेश पूजन. गणेश पूजन झाल्यावर त्यानंतर संकल्प करायचा आणि त्यानंतरच आपण वडाची पूजा करू शकतो. इथे प्रथम आपण सर्व देवी देवतांना स्नान घालून घेऊन गणपती बाप्पाबरोबर सर्व देवी देवतांची पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला या व्रताचा संकल्प करायचा आहे. एका तांब्यात पाणी घ्यायचं, एखादा चमचा किंवा पळी घ्यायची. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घेऊन प्रथम गणपती बाप्पाचे स्मरण करायचं. त्यानंतर ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं तीनदा म्हणून तीनदा ते पाणी तुम्हाला हातावरून खाली सोडायचं आहे. त्यानंतर दोनदा पाणी तुमच्या तळहातामध्ये घ्यायचं आहे आणि ते आपल्याला प्राशन करताना तुमचं पूर्ण नाव आणि व्रत करण्याचा काय उद्देश आहे ते सुद्धा तुम्हाला सांगायचं आहे. तुमची पहिली वटपौर्णिमा असेल किंवा लग्न होऊन बरीच वर्ष झाली असतील तरीही तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. तर वटसावित्री पूजेसाठी काय काय साहित्य लागते ते सर्व आपण बघूयात. तर तेलाचा दिवा घेतलेला आहे, तुम्ही तुपाचाही लावू शकतात. त्याचबरोबर फुलं, काळीपेटी, धूप, वटवृक्षाला बांधण्यासाठी लाल किंवा पांढरा धागा, हळदी कुंकू, पण शक्यतो पांढराच धागा घ्यावा, कापसाचे वस्त्र, ओटी भरण्यासाठी तांदूळ, त्याचबरोबर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड किंवा ओटीचे साहित्य सेपरेट मिळते तेही वटवृक्षाखाली सावित्री मातेच्या नावाने किंवा सावित्रीने पहिल्यांदा व्रत केलं होतं म्हणून तिच्या नावाने तिथे व्हायचं. आणि तुम्हाला अजून कुणाच्या ओट्या भरायच्या असतील, एकमेकींना वाण द्यायचा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा ते साहित्य नेऊ शकता. तुम्हाला 5 बायकांची ओटी भरायची असेल, 7 बायकांची ओटी भरायची असेल तर तुमच्या मनावर त्यानुसार तुम्ही साहित्य घेऊन जाऊ शकता. तर अशा पद्धतीने वटपौर्णिमा दिवशीच्या वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करावी. आता आपण शिवपुराण कथेतील भगवान शिवशंभूचे पतीचे दीर्घायुष्य वाढवणारे वटपौर्णिमेचे प्रभावशाली उपाय बघूया. नंबर 1, वटपौर्णिमे दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाजवळ एक दिवा लावावा. शिवमंदिरात कायम प्रदोष समय म्हणजे 5:30 ते 6:30 या दरम्यान शिवमंदिरात शिवलिंगावरती जे काही आपल्याला अर्पण करायचे आहे ते या काळात करायचे असते. आपल्याला या काळातच एक दिवा लावायचा आहे आणि ओम रुद्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर हे आपल्याला मनोभावे करायचं आहे. नंबर 2, वटसावित्रीच्या दिवशी देव वृक्ष म्हटल्या जाणाऱ्या वडाच्या झाडाखाली बसून सत्यवान आणि सावित्रीची मनोभावे पूजा करून वटवृक्षाला 7 अथवा 11 फेऱ्या घालून जे आपण दोरा लपेटतो, धागा गुंडळतो त्यावेळेस एक मंत्र म्हणायचा आहे. तर वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दना वटाग्रे तु शिवो देव सावित्री वटसंश्रिता हा मंत्र मनोभावे जप करावा. यामुळे इच्छित फळ प्राप्त होते, तसेच आपल्या पतीचे दीर्घायुष्यही वाढते, सगळ्या संकटापासून मुक्त होतात. नंबर 3, यानंतर वटवृक्षाला जल अर्पण करून वटसावित्री व्रताची मनोभावे कथा ऐका किंवा यानंतर यमाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करून त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या, जेणेकरून तुमचा जीवनसाथी सुरक्षित आणि दीर्घायुष्य राहो, तुमचा पती दीर्घायुष्य राहो. नंबर 4, जर तुमच्या वैवाहिक जीवनात कलह सुरू असेल, वादविवाद सुरू असेल, तणावग्रस्त असाल तर ते दूर करण्यासाठी आणि जीवन आनंदित बनवण्यासाठी वटसावित्रीच्या व्रताच्या दिवशी वडाच्या झाडाखाली भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करून या ठिकाणी तुपाचा दिवा नवऱ्यासोबत वडाच्या झाडाखाली लावून 11 फेऱ्या मनोभावे घेऊन श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. लक्ष्मीनारायणच्या आशीर्वादाने तुमचे वैवाहिक जीवन सुखी होईल. तर हे तुम्ही दोघांनी मिळून करायचं आहे. तर नंबर 5, जर तुमची आर्थिक स्थिती ठीक नाही आणि कर्जाचा बोझा वाढत चाललेला आहे, एक कर्ज घेतल्यानंतर दुसरे कर्ज घ्यावं लागत आहे, पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत असेल तर वटसावित्रीच्या दिवशी लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करून लक्ष्मी मातेला पिवळ्या रंगाच्या 11 कवड्या अर्पण कराव्यात आणि मनापासून प्रार्थना करावी. जी काही तुमची इच्छा आहे ती लक्ष्मी मातेला बोलून दाखवावी, तर तुमची ही नक्की इच्छा पूर्ण होईल. नंबर 6, हिंदू धर्मात लक्ष्मी मातेची म्हणजेच लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी हत्तीचीही पूजा मनोभावे केली जाते. हत्ती हे संपत्तीचे, ऐश्वर्याचे, वैभवाचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने लक्ष्मी आणि भगवान गणेश लवकर प्रसन्न होतात असे शिवपुराण कथेत म्हटले आहे. हत्तीच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते. तुम्हीही आर्थिक विवंचनेत त्रस्त असाल, दुःखी असाल तर घरी हत्तीची मूर्ती आणावी किंवा हत्ती कुठेही जवळपास मंदिरात असेल तर हत्तीची मनोभावे पूजा करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, तसेच धनाची कमतरता कधीही भासत नाही. नंबर 7, जर तुम्ही दीर्घकाळापासून आर्थिक संकटाशी सामना करत असाल आणि आर्थिक संकट तुमची साथ सोडत नसेल तर ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी मत्स्यसहित श्रीहरी विष्णूचा फोटो घरी आणा. या दिवशी घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती किंवा भगवान विष्णूची मूर्ती देखील स्थापित करू शकता. भगवान विष्णूच्या पहिल्या 10 अवतारापैकी पहिला अवतार म्हणजे मत्स्य अवतार आहे.